N D T न्यूजच्या बातमीपत्रात मी प्राध्यापक एस एस शाह आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. गोमाई नदीला पूर, ग्रामस्थांची मोठी गर्दी. डीबी पथकाची मोठी कामगिरी, दहा किलो गांजा जप्त, दोघांना अटक. कुकडेल अमरधाम परिसरात अवजड वाहनांचा त्रास, प्रेतयात्रेला अडथळा. नंदुरबार जिल्ह्यात एकशे दहा वाचनालयांचे लोकार्पण. आमची अभ्यासिका पुन्हा फुलले उपक्रमातून ग्रामीण भागाला नवा शैक्षणिक श्वास. स्वतंत्र दिनी राज मोहम्मद शिकलगर यांचा सन्मान. आता सविस्तर बातम्या. shahada तालुक्यातील जीवनरेषा मानली जाणारी गोमाई नदी आज अचानक आलेल्या पुरामुळे चर्चेत आली आहे. सकाळी नदीचे पाणी अचानक वाढले आणि पाहता पाहता पात्र भरून वाहू लागले. हे दृश्य पाहण्यासाठी नदी किनाऱ्यावर ग्रामस्थांची मोठी गर्दी उसळली. यावर्षी पावसाळ्याच्या सुरुवातीपासून तालुक्यातील नद्या कोरड्या असल्याने नागरिक निराश होते. पावसाळा संपत आला तरी एकही नदीला पूर आला नव्हता. मात्र वातावरणातील बदलामुळे गोमाई नदीला पहिल्यांदाच जोरदार पूर आला. या पुरामुळे नदीकाठच्या गावांमध्ये नागरिकांमध्ये आनंद तर निर्माण झाला, पण त्याचवेळी खबरदारी घेण्याचे आवाहनही करण्यात आले आहे. गेल्या दोन महिन्यांपासून पूर न पाहिल्याने नागरिकांनी मोठ्या उत्सुकतेने नदीकाठी धाव घेतली. पाण्याचा आवाज, वेगाने वाहणारे लोट आणि गजबजलेले दृश्य यामुळे परिसरात एक वेगळीच चैतन्याची लहर निर्माण झाली होती. प्रशासनाने मात्र नदीकाठच्या रहिवाशांना सावध राहण्याची सूचना केली आहे. Bureau report, N D T news. अंमली पदार्थ मुक्त अभियानांतर्गत shahada पोलिसांच्या डीबी पथकाने स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी मोठी कारवाई करत दोन इसमांना अटक केली. त्यांच्या ताब्यातून तब्बल दहा किलोहून अधिक सुका गांजा आणि मोटारसायकल असा एकूण दोन लाख बहात्तर हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. shahada प्रकाशा रोडवरील एम एस सी बी सबस्टेशनजवळ सापळा रचून ही कारवाई करण्यात आली. पांढऱ्या रंगाच्या टी व्ही एस अपाचे मोटारसायकलवरून दोघे इसम संशयास्पदरित्या येत असताना पोलिसांनी त्यांना थांबवले. तपासणीअंती प्लास्टिकच्या पिशवी व कॉलेज बॅगमध्ये सुका गांजा आढळून आला. परवानगीविना बेकायदेशीररित्या वाहतूक करत असल्याचे निष्पन्न झाल्याने त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक निलेश देसले यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप वाघ व त्यांच्या पथकाने केली. पुढील तपास सुरू असून जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांच्या मार्गदर्शनाखाली ही कामगिरी झाली. Bureau report, N D T news.
कुकडेल येथील गोमाई नदीलगतच्या अमरधाम परिसरात मोठमोठी अवजड वाहने उभी राहतात. त्यामुळे मृतदेह नेणे किंवा प्रेतयात्रा निघताना नागरिकांना मोठी गैरसोय सहन करावी लागत आहे. नागरिकांचे म्हणणे आहे की याबाबत अनेकदा तोंडी तक्रार केली असूनही प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केले आहे. त्यामुळे या समस्येकडे तातडीने लक्ष द्यावे अशी मागणी स्थानिकांकडून होत आहे.
प्रेतयात्रा इकडनं घेऊन जातो. अवजार इथं लोकांनी उभं केलेलं आहे. आतापर्यंत असं नगरपालिकाने काही केलं नाही. आम्ही ह्या नगरपालिकाला अर्ज वगैरे दे देतो आहे आम्ही. तर प्रेतयात्रा आम्ही फिरून घेऊन जातो इथून. हे वाहने काढायला पाहिजे इथून.
Bureau report, N D T news. जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांच्या संकल्पनेतून सुरू झालेल्या आमची अभ्यासिका पुन्हा फुलले या उपक्रमांतर्गत जिल्ह्यातील एकशे दहा वाचनालयांचे लोकार्पण स्वातंत्र्य दिनानिमित्त पालकमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते झाले. एकशे पंचवीस ग्रामपंचायतींमध्ये आधुनिक वाचनालय उभारण्याच्या या योजनेत फर्निचर व पुस्तके जिल्हा वार्षिक योजना आणि आदिवासी उपयोजना याद्वारे उपलब्ध केली जातील. जुन्या इमारतींचे नूतनीकरण करून विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी अभ्यासाचे वातावरण निर्माण केले जात आहे. ही अभ्यासिका केवळ वाचनालय नसून ग्रामीण विद्यार्थ्यांना, स्पर्धा परीक्षार्थींना व वाचकांना ज्ञान, मार्गदर्शन व प्रेरणेचे केंद्र ठरणार आहे. Bureau report, N D T news. स्वातंत्र्य दिनानिमित्त जळगाव जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन समिती सभागृहात आयोजित कार्यक्रमात जिल्हा प्रशासनाच्या वतीने सामाजिक कार्यकर्ते राज मोहम्मद शिकलगर यांचा विशेष सन्मान करण्यात आला. शिकलगर यांची जिल्हा तंबाखूमुक्त अभियान ब्रँड अँबॅसेडरपदी फेरनियुक्ती करण्यात आली असून कॅन्सर जनजागृती व व्यसनमुक्ती अभियानातील त्यांच्या उल्लेखनीय योगदानाची दखल घेऊन हा सन्मान करण्यात आला. यावेळी पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्या हस्ते पुरस्कार प्रदान करण्यात आला. तसेच खासदार स्मिता वाघ, आमदार राजू मामा भोळे, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद आणि जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल कर्णवाल यांची प्रमुख उपस्थिती होती. शिकलगर यांचा सन्मान हा जळगाव जिल्ह्यात व्यसनमुक्त समाज घडवण्यासाठी होत असलेल्या प्रयत्नांना नवी ऊर्जा देणारा ठरला. Bureau report, N D T news.